congress नेते pratik patil यांनी आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांची भेट घेतल्याने सांगलीच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने प्रतिष्ठा पणाला लावून chandrahar patil यांची उमेदवारी कायम ठेवली असली तरी सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे गणित बिघडण्याची चिन्ह आहेत. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार भूमिकेत असलेल्या congress नेते vishal patil यांच्यासाठी आता बंधू pratik patil यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांची भेट घेतल्याने सांगलीच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे vishal patil आता वंचितच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याकडे आता राजकीय वर्तुळाचे लक्ष आहे. prakash ambedkar आता काय निर्णय घेतात याकडे सुद्धा लक्ष असेल. दरम्यान prakash ambedkar यांनी काँग्रेसवर पुन्हा एकदा तोफ डागली आहे. काँग्रेसने आधीच ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रात त्यांना आपलं अस्तित्व ठेवायचं की नाही, अशी विचारणा आंबेडकर यांनी केली आहे. दरम्यान सांगलीमध्ये शिवसेनेची ताकद नसल्याचे prakash ambedkar यांनी म्हटले आहे. ते म्हणाले की आज सकाळी pratik patil मला भेटून गेले आहेत, त्यामुळे पुढील निर्णय लवकरच घेऊ. सध्या कुठलाही आग्रह केलेला नाही किंवा कुठलीही सजेशन दिलं नसल्याचं आंबेडकर म्हणाले. माजी केंद्रीय राज्यमंत्री pratik patil यांनी अकोल्यात प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली. आंबेडकरांच्या अकोल्यातील यशवंत भवन या निवासस्थानी उभय नेत्यांची भेट झाली. यावेळी प्रकाश आंबेडकरांनी विशाल पाटलांनी उमेदवारी दाखल करावी असा सल्ला दिला आहे. यानंतर निर्णय घेणार असल्याची माहिती prakash ambedkar यांनी दिली आहे. महाविकास आघाडीत सांगलीची जागा ठाकरे गटाला देण्याचा निर्णय झाल्याने सांगली काँग्रेसमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. pratik patil आंबेडकरांना भेटल्याने मोठ्या राजकीय घडामोडींची शक्यता आहे. दरम्यान सांगलीच्या जागेसाठी दिल्लीपर्यंत मजल मारूनही ठाकरेंनाच जागा सुटल्याने सांगली काँग्रेसच्या नेत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. त्यामुळे vishal patil बंडाचा झेंडा उभारणार का याकडे सुद्धा लक्ष आहे. आज सांगलीमध्ये vishal patil समर्थकांची बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीत प्रकाश आंबेडकरांशी झालेल्या चर्चेचा तपशील vishal patil कार्यकर्त्यांसमोर मांडणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, vishal patil हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढवणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.